आपण parbhaniमध्ये जाऊया. rahulgandhi हे parbhaniमध्ये पोहोचलेले आहेत. सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी rahulgandhi हे parbhaniमध्ये पोहोचलेले आहेत. parbhaniतील हिंसाचारानंतर न्यायालयीन कोठडीमध्ये असणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी आणि दलित संघटनांनी केलेला होता. आणि याच पार्श्वभूमीवरती आज rahulgandhi, लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahulgandhi हे parbhaniमध्ये पोहोचलेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. rahulgandhi यांच्यासोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. rahulgandhi हे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. rahulgandhi यांच्यासोबत रमेश चेन्नीथला देखील उपस्थित आहेत. nanapatole देखील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. काँग्रेस नेते rahulgandhi हे parbhaniमध्ये पोहोचलेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या भेटीसाठी ते पोहोचलेले आहेत. सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट ते सध्या घेत आहेत. rahulgandhi यांच्यासोबत रमेश चेन्नीथला, nanapatole हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. काही दिवसांपूर्वी न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला होता. पोलिसांच्या मारहाणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी आणि दलित संघटनांनी केलेला होता आणि याच पार्श्वभूमीवरती rahulgandhi हे parbhaniमध्ये पोहोचलेले आहेत. संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याप्रकरणी parbhaniमध्ये काही दिवसांपूर्वी दलित संघटनांनी आंदोलन केलेलं होतं. या आंदोलनाला त्याच वेळेला हिंसक स्वरूप देखील प्राप्त झालेलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये काही जणांना अटक करण्यात आलेली होती आणि या अटक केलेल्यांमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील समावेश होता. सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायालयीन कोठडी देखील त्यावेळेला सुनावण्यात आलेली होती आणि याच न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला होता. मात्र पोलिसांच्या मारहाणीमध्ये हा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केलेला होता. त्यानंतर हा संपूर्ण मुद्दा विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये देखील गाजलेला होता. विरोधकांनी हा मुद्दा लावून धरलेला होता. याचे पडसाद हे राज्यभरामध्ये उमटलेले होते. राज्यभरामध्ये दलित संघटना आक्रमक झालेल्या होत्या, मविआ देखील आक्रमक झालेली होती. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन देखील या घटनेच्या निषेधार्थ करण्यात आलेली होती. आणि आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे याच पार्श्वभूमीवरती parbhaniच्या दौऱ्यावर आलेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते सांत्वनपर भेट घेत आहेत. सध्या राहुल गांधी यांच्यासोबत रमेश चेन्नीथला आणि nanapatole हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. यशोमती ठाकूर देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अमित देशमुख देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, राहुल गांधी हे सूर्यवंशी कुटुंबियांच्या भेटीसाठी सध्या पोहोचलेले आहेत.
हो प्रथमेश, आताच या ठिकाणी राहुल गांधी हे या पोहोचलेले आहेत आणि ते आता घरामध्ये सूर्यवंशी कुटुंबियांशी संवाद साधत आहेत. त्यांच्यासोबत nanapatole, विजय वडेट्टीवार, त्याचबरोबर बाळासाहेब थोरात आणि इतर जे नेते आहेत ते काँग्रेसचे नेते आलेले आहेत आणि आता ते या अभिवादन करून प्रतिमेत ते आतमध्ये गेलेले आहेत आणि आतमध्ये सूर्यवंशी कुटुंबांशी राहुल गांधी हे चर्चा करत आहेत. चर्चा झाल्यानंतर, संवाद साधल्यानंतर ते या ठिकाणी माध्यमांशी देखील संवाद साधणार आहेत. त्यानंतर ते आपली प्रतिक्रिया व्यक्त करणार आहे. प्रथमेश.
नक्कीच राहुल गांधी हे parbhaniमध्ये पोहोचलेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते सांत्वनपर भेट घेत आहेत. संपूर्ण घटना ते या कुटुंबियांकडून समजून घेत आहेत. राहुल गांधी यांच्यासोबत रमेश चेन्नीथला, nanapatole, यशोमती ठाकूर, अमित देशमुख हे काँग्रेसचे दिग्गज नेते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. काही दिवसांपूर्वी parbhaniमध्ये संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाल्याप्रकरणी हिंसा उसळलेली होती आणि या हिंसाचारानंतर काही जणांना पोलिसांनी अटक केलेली होती. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा देखील समावेश होता आणि यात सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला होता. मात्र पोलिसांच्या मारहाणीमध्ये हा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी आणि काही दलित संघटनांनी केलेला होता. या संपूर्ण प्रकरणानंतर राज्यातील राजकारण चांगलंच तापलेलं होतं. विविध जिल्ह्यांमध्ये या घटनेच्या निषेधार्थ दलित संघटना, मविआच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केलेली होती. अधिवेशनादरम्यान देखील हा मुद्दा चांगलाच गाजलेला होता. दिल्लीत देखील काँग्रेसच्या खासदारांनी याच मुद्द्यावरून आंदोलन केलेलं होतं. संसद परिसरामध्ये देखील हे आंदोलन झालेलं होतं आणि आज लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे. सचिन, सध्या rahulgandhi हे सूर्यवंशी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत, ही संपूर्ण घटना त्यांच्याकडून समजून घेत आहेत.
हो प्रथमेश, कारण की त्यांच्या आईने आपण पाहिलं थोड्या वेळापूर्वीच पुढारीवरती जे घटनाक्रम होता तो सांगितला होता मृताच्या आई ज्या आहेत त्यांनी, आणि आता तोच जो घटनाक्रम जो घडलेला संपूर्ण घटनाक्रम आहे तो तिथल्या सूर्यवंशी कुटुंबीय हे rahulgandhi यांना सांगत आहेत. rahulgandhi ते सर्व काही समजून घेत आहेत, जो घटनाक्रम कसा झाला होता, घटना कधी घडली होती, त्यांना अटक कधी करण्यात आला होता, त्यांचा मृत्यू कधी झाला आणि कुटुंबियांना ती मृत्यू मृत्यूची बातमी उशिरा का सांगण्यात आली हे देखील सर्व ते जाणून घेत आहेत. तर यानंतरच आपण पाहिलं की मराठवाड्यामध्ये या दोन ज्या घटना घडलेल्या आहेत, एक मस्साजोगच्या सरपंचाची हत्या असेल आणि दुसरी सूर्यवंशी यांची हे यांचे न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू असेल. या दोन्ही घटनेमुळे राज्यभरात गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलने सुरू आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता केंद्रा केंद्रीय केंद्राचे नेते जे आहेत rahulgandhi हे देखील आता दाखल झालेले आहेत. आता हे संपूर्ण घटनाक्रम ते जाणून घेत आहेत आणि यानंतर ते आपली प्रतिक्रिया मांडणार आहेत. सध्या तरी ते गंभीरपणे हे सर्व कुटुंबियांशी चर्चा करतात, जे घडलेली सर्व घटना आहे ती जाणून घेत आहेत. प्रथमेश.
नक्कीच काँग्रेस नेते rahulgandhi हे सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, त्यांनी त्यांच्याशी चर्चा करतायत, ही संपूर्ण घटना ते समजून घेत आहेत. त्यांची सांत्वनपर भेट rahulgandhi यांनी घेतलेली आहे. न्यायालयीन कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालेला होता, मात्र पोलिसांनी माझ्या मुलाची हत्या केली, त्याला मारहाण केली आणि यामध्येच त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप या कुटुंबियांनी केलेला होता. अगदी दगड फोडून माझ्या मुलाला शिकवलं, मोठं केलं, मात्र न्यायालयीन कोठडीमध्ये पोलिसांनी माझ्या मुलाची हत्या केली अशा प्रकारचा आरोप सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनं काही दिवसांपूर्वी केलेला होता. सध्या rahulgandhi सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईसोबत संवाद साधतायत, त्यांचं सांत्वन करताना rahulgandhi आपल्याला दृश्यांमध्ये दिसतायत. rahulgandhi यांच्या सोबत केंद्रीय मंत्री प्रताप जाधव देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतायत. सचिन, rahulgandhi सध्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचं सांत्वन करताना पाहायला मिळतात.
हो प्रथमेश, आपण गेले गेली दहा मिनिटे झालेली आहेत. आता या ठिकाणी दहा मिनिटापासून जे rahulgandhi जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी सूर्यवंशी कुटुंबियांशी संवाद साधत आहेत. सांत्वनपर भेट भेटीदरम्यान ते आता आलेले आहेत आणि ते एकंदरीत हे सर्व संपूर्ण जो घटनाक्रम आहे, घटनाक्रम काय आहे तो जाणून घेत आहेत आणि त्यानंतर हे संपूर्ण घटनाक्रम जाणून घेतल्यानंतर ते माध्यमांशी साधणार आहे. मात्र तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर ज्या आई आहे, मृताच्या ज्या आई आहे, भाऊ आहे, ते असमाधानी आहे सरकारच्या आश्वासनानंतर. दहा लाखाची मदत जरी झाली असली तरी आमचा भाऊ अनमोल आहे, दहा लाख रुपये दिल्यानंतर आमचा भाऊ पुन्हा येऊ शकतो का, अशा पद्धतीचा प्रश्न देखील या कुटुंबियांनी उपस्थित केलेला आहे. त्याचबरोबर त्या मृतांच्या ज्या आई आहेत त्यांनी देखील एक गंभीर आरोप पोलिसांवर केला आहे. पोलिसांनी लाठीमार केला, पोलिसांनी हल्ला केला आणि पोलिसांच्या मारहाणीमध्येच आमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे जे जे पोलीस त्या त्या काळामध्ये त्या ठिकाणी होते, त्या ते सर्व प्रकरण हाताळत होते, त्या सर्व आरोपींवरती तात्काळ अटक करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी त्या कुटुंब हे कुटुंब करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि सर्व काही जाणून घेत आहे आणि त्यांना rahulgandhi देखील त्यांना आश्वासनं देत आहेत. मात्र नेमकं त्यांच्यामध्ये काय चर्चा होत आहे हे देखील स्पष्ट होत नाहीये. मात्र थोड्याच वेळात आता rahulgandhi येतील, ते त्यानंतर सविस्तर या प्रकरणाचा प्रतिक्रिया देणार आहेत. प्रथमेश,
नक्कीच सचिन, rahulgandhi यांच्यासोबत काँग्रेसचे आणि इतर कोणते नेते या ठिकाणी उपस्थित आहेत?
rahulgandhi यांच्यासोबत राज्यातले सर्वच मोठे नेते उपस्थित आहे. आपण पाहतो की चेन्नीथला हे देखील आलेले आहेत, त्याचबरोबर nanapatole असतील, विजय वडेट्टीवार असतील, तर बाळासाहेब थोरात असतील, देशमुख असतील, तर हे सर्व जे प्रमुख नेते आहेत राज्यातले, मराठवाड्यातले, हे सर्व या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आणि अजूनही का जे स्थानिक जे परिसरातले जे नेते आहेत यांची देखील मोठी गर्दी बाहेर या parbhani शहरामध्ये झालेली आहे. मात्र निमंत्रितांनाच या घराच्या अवतीभोवती सोडण्यात आले, त्यामुळे या ठिकाणी प्रमुख नेते जे आहेत तेच आलेले आहेत आणि इतर नेत्यांना बाहेर थांबवण्यात आलेले आहे. त्यामुळे आता सर्व नेते बाहेर येणार आहेत. एकंदरीतच आपण पाहतोय की rahulgandhi हे या ठिकाणी या माध्यमाशी संवाद साधणार आहे. नेमकं ते काय बोलतात आणि मराठवाड्याची प्रामुख्याने जी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गेला काही दिवसांपासून निर्माण झालेला आहे, झुंडशाही गुंडशाही ही जी वाढत चालली त्यावरती काय भाष्य करणार हे पाहणं देखील महत्वाचं राहणार आहे. प्रथमेश.
नक्कीच सचिन, आरोपींना कठोर शिक्षा व्हावी, पोलिसांना दोषी असणाऱ्या पोलिसांवरती देखील निलंबनाची कारवाई व्हावी, त्यांच्यावरती कठोर शिक्षा करण्यात यावी अशा प्रकारची मागणी या कुटुंबियांकडून rahulgandhi यांच्याकडे केली जाते. rahulgandhi हे parbhaniमध्ये पोहोचलेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते सांत्वनपर भेट घेत आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईसोबत ते संवाद साधतायत, त्यांचं सांत्वन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यावेळी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. काँग्रेसचे दिग्गज नेते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. रमेश चेन्नीथला, अमित देशमुख, nanapatole, यशोमती ठाकूर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. नितीन राऊत देखील rahulgandhi यांच्या सोबत उपस्थित आहेत. बाळासाहेब थोरात देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या मुलाला न्याय मिळावा, दोषींवरती कठोर कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईकडून rahulgandhi यांच्याकडे केली जाते आहे.
सरकारनं दिलेली दहा लाखांची मदत मला नको, माझ्या मुलाला न्याय द्या, अशा प्रकारची मागणी, अशा प्रकारचा संताप सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनं व्यक्त केलेला आहे.